तुम्ही जर कुर्तीवरती नेहमी लेगीज घालत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण नेहमी कुर्ती घेतो आणि कुर्तीवरती मॅचिंग होणारे आपण लेगीज लगेच खरेदी करतो, पण त्यावरती आपल्याला वेगवेगळे पॅन्ट देखील आपण खरेदी करू शकतो आणि स्टाईल करू शकतो. लेगीजमध्ये भरपूर प्रकार आहेत आणि त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची लेगीज निवडू शकतो. तर त्यामध्ये आपण फक्त प्लेन लेगीज न लेता आपण अशी डिझायनर लेगीज घेऊ शकतो, रिंकल लेगीज घेऊ शकतो, प्लाझो पॅन्ट आपण कॅरी करू शकतो. आता मार्केटमध्ये लेगीजमध्ये आणि पॅन्टमध्ये भरपूर प्रकारात व्हरायटी आलेली आहे आणि आता स्टाईल देखील केली जाते आणि प्रत्येकजण आता लेगीज न घालता प्लाझो पॅन्ट देखील घालायला सुरुवात केलेली आहे. कुर्तीवरती तुम्ही स्क्रीनवर बघितल्याप्रमाणे अशी प्लाझो तुम्ही कॅरी करू शकता. अशी प्लाझोमध्ये तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटेल आणि तुम्हाला त्यामध्ये कॉटनमध्ये, रॉयलमध्ये आणि वेगवेगळ्या कपड्यांमध्ये तुम्हाला प्लाझो मिळून जाते. अशा रियॉनमध्ये आणि कॉटनमध्ये प्लाझो सहज तुम्हाला 200पर्यंत मिळून जातील आणि फिटिंगमध्ये प्लाझो देखील छान वाटतात. तर तुम्ही अशा कुर्तीमध्ये असे छोट्या साईजमध्ये प्लाझो खरेदी करू शकता आणि कुर्तीवरती कॅरी करू शकता. तुम्ही प्लाझो आणि टी शर्ट देखील यूज करू शकता, ते सुद्धा अतिशय सुंदर दिसते. तर अशा कुर्ती असतील, मध्ये कट असतील तर त्यामध्ये जर तुम्ही प्लाझो कॅरी केली तर अतिशय सुंदर दिसतात. नेहमी नेहमी लेगीज घालण्यापेक्षा तुम्हाला अशी स्टाईल करायला काही हरकत नाही. सध्या खूप ट्रेडिंगमध्ये चालणारे ड्रेस हे आहेत आणि यामध्ये तुम्हाला खूप सारे व्हरायटी देखील मिळून जातील आणि तुम्ही अशा पद्धतीने कुर्तीजवरती, अनारकली ड्रेसवरती देखील तुम्ही प्लाझो घालू शकता. स्क्रीनवर दाखवलेले ड्रेस सध्या खूप ट्रेडिंगमध्ये आहे, तर तुम्ही असे ड्रेस खरेदी करू शकता. तुम्हाला टिप्स आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.